नमस्कार. कवी कथाकार अविनाश गोविंद पाटील चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. कथेचं नाव आहे जावईनगरचा घर जावई. जावईनगरचा म्या घर जावई झालो. बाबूराव दगडू फुकटे. नावाप्रमाणे समद फुकट मिळालं. पण या अगोदर लय मोठा इतिहास घडला. म्या बाळोतेत असताना पटकीच्या रोगात म्हातारा म्हातारी दगावली आणि म्या पोरका झालो. आज्जा पण आजीला सोडून लेकीच्या आणि सुनेच्या बरोबर मागोमाग गेला. लय माणसं दगावली त्या टायमाला. आजीनं हाडाची काडं करून मला मोठा केला. मला कळायला लागलं तो पत्र आजी पण सोडून गेली. होती तेवढी जमीन चुलत्यानं लाटली. साऱ्या बाजूनं मला अनाथ केलं. डोक्यावर फकस्त दोन आखणी घर निवाऱ्यापुरतं राहिलं. हाताची बोटं मोजायपुरती शाळा शिकलो. रोज कोणाच्या तरी बांधाला जायचं, तवाच पोटाला भाकरी मिळायची. पोटात चार घास गेल्यावर झोप कधी लागायची कळायचं नाही. गाव आमचं तसं एका हक्काचं. आमची फुकट्यांची 7-8 घरं, 12 जातीची माणसं गावात. कोणाचा बाजार आणायचा, कोणाचं पाणी भरायचं, त्यावर दिवसाची भाकरी मिळायची. कोण चहावर भागवायचा, कोण शेंगा गोळावर भागवायचा, तर कोण 4-2 रुपये हातावर ठेवायचा. समद कळायचं पण त्या बिगर चालायचं नाही. दनादन भाकरी थापून येळवणीची आमटी लसूण टाकून झणझणीत केली. आमटीत 4 भाकरी मुरगाळ्या. एका बुक्कीत कांदा फोडून गरगरीत जेवलो. 2 भाकरी तेल चटणी कांदा घोटाळ्यात बांधला आणि पंढरपुरी कुलूप हातात घेऊन बाहेर पडणार तवर जावईनगरचा माझा मामा घराकडे यायला लागलेला दिसला. मामा वर्षातनं दोनदा तरी चक्कर टाकायचा. लय समाधान वाटायचं. चल म्हणायचा, पण म्याच गेलो नव्हतो. भट्टीची कापडं, इजार शर्ट, गांधी टोपी, मामा पुढाऱ्यावानी दिसायचा. मामा जसा जवळ येईल तसा म्या हरकून बघतच राहिलो. हातातली पिशवी झुलवत कवळ्या उन्हात मामा घरात आला. पाण्याचा तांब्या घटाघटा पिऊन मोकळा करत मामानं पिशवीतलं चपात्याचं गटुळं काढलं आणि म्हणाला, बाबू हिंगा, चपात्या भजी तुझ्या मामीने दिल्या त्या. म्हणली गेल्या गेल्या जावईबापूसनी खायला लावा. मामानं मामीचं कौतुक लय काय बाय सांगितलं. आदनंमधनं लेकीचं पण गुणगान सांगितलं. मामाला पण एकच मुलगी. पोरगा झाला होता, 6 महिन्यात गेला. त्यावर दुसरं मुलबाळ झालंच नाही. माझ्या परास 2 वर्षानं नानगी मामाची बबी लय लाडात वाढलेली, हट्टी पण तेवढीच. मामाच्या समाधानासाठी 4 चपात्या भजी खाऊन घेतलं तर शेंबडात मासे गुंडाळ्यासारखा चुलता आलाच. राम राम पाहुणं. राम राम. चुलता कधी नव्हती माझ्याजवळ बसला. पाहुणं कशासाठी आल्यात याचा अंदाज घ्यायला आला असणार. वाट कशी चुकली म्हणायची.
म्हणलं वरीच झालं गेलो नाही, काय चाललंय बघून यावं. आपलं रक्तातलं माणूस इसरून चालतंय का? तुम्ही पण कशाचा इचारपाचार करत नाहीसा. चुलतं वरामलं. मामा पुढं वावगं बोलायचा त्याचा घास नव्हता. चुलती दाराआडनं समदा ऐकत होती, लगेच आलीच. काय म्हणताय दादासाहेब? समद गाव म्हणतंय ते म्हणतंय, आता तुम्हीच म्हणायचं राहिला होता. समद त्या वरच्याला ठावं हाय. नाटकी चुलती पदरानं डोळं पुसत म्हणाली. डोळ्यात पाणी आलं होतं का नाही कोणास ठाऊक. तोंड पिठाच्या गिरणीगत चालूच होतं. मस्त पोटाच्या गोळ्यावानी सांभाळावं वाटतंय आमासनी, पण तुमचा भाचा आमासनी कुठं धरून राहतोय? आपलं रान हाय, रानात राबावं, पण ह्यो समद्या गावाच्या बांधाला जातोय. किती दिवस गाव जगवतोय बघायचं आहे मला. चुलती म्हणाली. आईचं टकोर यांच्या खायला घालून दमल्यासारखी चुलती बोलली. माझं मस्तक सरकलं. दुसऱ्याच्या बांधाला जायला माझा भाचा उघड्यावर पडलाय वे. त्याला घेऊन जातो. मामाला राग आला असावा. त्यात मी पण नाही होय केलं नाही. रडल्याचं सोंग करून चुलती गेली एकदाशी. पाहुणं मग जमिनीचं तुकड्याचं काय करताय? काय असल ती चार माणसं बोलवून कंटका पाडा. हाय ती 2 एकर 10 गुंठ दगडूच्या नावावरच आहे. होय, पण भाऊजी कुठं आहे ती 20 वर्ष तुम्हीच खाताय. चुलत्याचं तोंड काळं पडलं. हातातनं जमीन जाणार असं वाटलंच असणार चुलत्याला. दम दिल्यावर गडी गेला माणसं गोळा करायला. मामा माझ्यावर खेकासलं. तसा म्या पण उठून माझ्या बाजूनं बोलणारी चार माणसं सांगाय पळालो. आमच्या गावात मामाला माणसं पुढारी समजायची. आमदाराला झक मारायला असा पेहराव कायमचा अंगाव. बावगो कोण बोलायच्या भानगडीत पडायचा नाही. कोणाकोणाला बोलवायचं मला प्रश्न पडलेला. दुपारच्या 12ची घटका भरलेली. येरवाळी गारट्याचं उन्हात बसायला भारी वाटायचं, पण आता मात्र ऊन चावायला लागलेलं. चार बोलवण्यापरास एकच खवण्या बोलवावा म्हणून रंगा पाटलाच्या वाड्यात घुसलो. गावात वजनदार व्यक्ती तेवढीच. बाब्या, कोणाला हुडकतोयस? इकडे ये बैठकीत. पाटील म्हणतात सोप्यातनं बैठकीत गेलो. सुपारीचं खांड कातरत ओटावरच्या मिशा नाचवत पाटील बारीक हसलं. मला पण बरं वाटलं. दुपारचं का आलायस? तुम्हाकडं काम होतं, मामा आल्यात सकाळी. जावईनगरचं पुढारी मामा? होय होय. असं मधीच कसं काय? तुझा मामा लय भारी माणूस. आज मुक्काम आहे का नाही? नाही, जाणार आहेत. मला तकडं घेऊन जाणार आहे ती. कशा पाहिल्या का? आपलं गाव शात आमासनी सोडून? होय. मग मामा सांभाळतोय म्हण की.
त्या कुट्टीवरची टोपी घे तेवढी, मामा काय म्हणतात बघू चल. घराकडे येतानाच समद पाटलांच्या कानावर घातलं. चुलत्यानं चार माणसं जमवलेली. पाटील आलं तशी ती चौघं जरा चराकलीच. मामानं रामराम घातला. पाटील काय म्हणत्या तब्येत? चालाय जाता ह्या वयात. बाब्या आला आणि म्हणला मामा आल्यात बोलावले. नुसतं जेवणशान बसलो होतो. म्हणलं तुमचीच गाठ भेटले दिस झालं नाही, यावं गाठ घेऊन. बाब्याला घेऊन जातोय आमच्याकडं. का इथं आम्ही नाही वे? ती तर आहेच की, पण पोरगं एकटं काय करणार? त्याच्या वाटणीची जमीन विकून कायमचंच भाच्याला माझ्याकडे घेऊन जायचं म्हणतोय. मग आता काय करायचं म्हणताय? आता तुम्ही ठरवायचं. आता पातूर 20 वर्ष जमीन पाहुण्यानं करून खाल्ली, एक दाना बी त्यातला दिला नाही. मग नुसती नावावर असून काय कामाची? त्या परास ती विकून पैसे भाच्याच्या नावावर बँकेत टाकतो. आमचा बाब्या काय म्हणतोय? त्याला मान्य असेल तर काहीतरी करू. बाब्या काय विचार आहे तुझा सांग. पाटलाने विचारलं. म्या समज काय मामा म्हणतात ते मान्य केलं. काय जरी झालं तरी चुलता जमीन काय देणार नव्हता. निदान आपणाला मामा तरी मागं पुढं बघल. काय मग धोंड्या, पाहुणं काय म्हणतात? पाटील म्हणाल. ती म्हणत्याल तसं, पण जमीन मीच घेणार. पाटील काय दर चालू आहे सध्याला? जिरायत 25-30 पातूर आहे सध्याला. बागायत काय विचारू नका, तोंडाला येईल तेवढ्याला व्यवहार होतोय. मागं ते 15ने व्यवहार झाला की. जगण्याला का ते पडीक जमीन होती, नुसता भुंडा माळकी लेका. मग काय सांगतोयस? पाटलांनी जगण्या जाधवला फायलाव घेतला. तसा गडी तोंडात मारल्यागत गार झाला. चुलत्याचा खासगील जोडीदार ते हो. मी आपला नुसता ऐकत होतो. चुलत्याची खाऊ लागी माणसं मध्ये शिंग आडवं घालाय बघायची, पण पाटला मरो कोणाचं ठिगाळ लागत नव्हतं. समद्याचं गाराण ऐकून मामानं 70,000 रुपये सांगितलं. माणसं आसपास आपापसात कुजबुजली. दादा पाहुण्याने लय सांगितलं, जरा व्यवहारानं झालं तर बरं होईल. चुलता म्हणाला. पाहुणं तुमच्यानं एवढा जमतंय का बघा, नाहीतर दुसरं कोण बी घ्यायला तयार होईल. एक विचार करा, 20 वर्ष जमिनीतनं नाही म्हटलं तरी वर्षाला 5,000 पत्र पिकलं असेलच की. 20 वर्षाचं झालं 1 लाख, ती कोणाला विचारायचं? मामा म्हणाल. तशी आ वासून समती मामाकडे बघायला लागली. चुलत्याचं कुठं ठिगाळ लागत नव्हतं. दुपार होऊन गेलेली. धोंडीबा आता एक सांगतो, एक कमी 70ला व्यवहार करून टाक.
पाटील म्हणाल. पाटील, कागदाचं कसं? दोघात काय होईल ती काय रे धोंडीबा? दादा, तुम्ही म्हणचाला त्या पलाट जाणार नाही, चुलता म्हणाला. चुलत्याच्या मोरक्यांचं काय ठिगाळ पाटलाने लागू दिलं नाही. दुसऱ्या दिवशी कागदाला जायचं ठरलं. बैठक उठून गेल्यावर पाटलांनी मामासनी आणि मला संध्याकाळी जेवायला यायला सांगितलं. रात्रीचं मामा आणि मी वाड्यावर गेलो. कडणाचा वास नाकात शिरल्यावर तोंडात पाणी सुटलं. पाटील आमचीच वाट बघत होतं. सोप्यात सतरंजी टाकलेली, त्यावर बैठक मारली. खुंटीला अडकवलेला कंदील समध्या सोप्यात पिवळ्या धमक प्रकाशानं फासून टाकत होता. वाड्याच्या दारातनं आलेलं वारं कंदिलाच्या वातीला डिवचाय बघायचं. अरे वसंता, पाटलांनी गड्याला हाक दिली. तसा वसंता जित्रापाची वैरण तोडता तोडता आलाच. पाटलांनी दंडकीतनं 50ची नोट काढली. म्या वळखलंच. हा बघ, कुठं जायचं? बापूकडं. म्हणावं पाहुणं आल्यात, नुसतं पैसे दे, बापू दिल ती घेऊन ये. वसंता सटकला. बापू म्हणल्या मिलिटरीला तुंबा. गावात कोणाच्यात पण पाहुणा येऊ दे, बापूकडं कायमचा साठा शिल्लक मिळणारच. पेन्शनचं समदं पैसं त्या भांडवलात गुंतवणार, महिन्याला डबल. वसंत आलाच रमचा तुंबाच आणलेला गाड्यानं. पाटील, ही कशाला मागवायचं? मामा म्हणाल. तसं कसं म्हणताय? पाहुणं माणूस आलंय म्हणजे त्या निमित्तानं आमासनी पण याद होत्या, नाहीतर मग रोज कुठं आलं या? बाब्या, तिला म्हणा पितळीतनं थोडं काढून मागितलंय. गलासाला गलास भिडलं. घाई करून वसंता पण जवळ येऊन बसला. गड्याला औषधापुरती घ्यावी वाटत होतं. पाटलाचं काळीज पाझरलं. काय जरी झालं तरी वसंता आपल्याच घरच्यासारखा राबतोय. त्याला पण टाकभर घ्यावी वाटत असल. वसंता, टाकभर घेतोयस काय? पाटील म्हणाल. घेऊया की, औषधाला बरी असते वाटतं. वसंता मनातनं हरकून म्हणाला. अमृत पेल्यावानी ग्लासाला हात जोडलं. बोटं बुडवून भुईवर दोन थेंब शास्त्रानं पाडलं आणि एका झटक्यात ती कडू रसायन घशाखाली उतरलं. पितळीतली एक नळी उचलून लागला बारक्यावानी आंबागोळी चोकल्यावानी चोकायला. मी आपला टिपुरा चांदण्या मोजत बसलेलो. आपल्या गावातल्या चांदण्या मामाच्या गावातनं कुठं दिसतेल्या या विचारात पडलेलो. मामा पाटील तरंगायला लागलेली. वसंत घुम्यागत नाक डुलल्यावानी हळूहळू डुलाय लागलेला. वाड्याच्या भिंती चढून आलेलं वारं सोप्यात उगाच घिरटा मारत होतं. पाटलीन काकीचा स्वयंपाक आवरत आलेला. पाटील, पोरगा कुठशी आहे तुमचा? लईन ते झालं बघून. कवा काली जात होता तवा बघितल्याला.
पोरगा आहे मुंबईला. हा, मुंबईला काय म्हणून? हवालदार झालाय. काय म्हणता, दैव चांगलं आहे तुमचं. होय, एकच नाही का? त्यो बी नवसानं झालाय. मस्त घरातनं बाहेर सोडायचा नाही योजलं होतं. एवढं 30 एकर रान आहे, 12 एकर बागायत आहे, 7 जन्म सरायचं नाही त्याला. मग नोकरीच करणार म्हणला. मस्त समजावून सांगितलं, पण पोरगा ऐकतंय बी. मग म्हटलं करू द्या नोकरी, आपला हातपाय चालतात तवर घ्यायचं माणसं लावून करून. पाटील म्हणाल. होय, ते पण खरं आहे. मग औंदा लग्नाचं बघताय का नाही? बघायचं तर हो, आम्हाच निकाळवा म्हणजे झालं. कळवणार की आपली माणसं इसरून कुठं चालतंय का? आमच्या बाब्याला घेऊन चाललाय, त्याचं काय करताय? आता भाच्यावर आमचा लय जीव म्हणायचं. आता तुम्हा मोरं सांगायला काय अडचण नाही. भाच्याला जावाई करून घेतो, कसं वाटतंय तुम्हाला? मामा म्हणाले. माझ्या मनातलं बोललासा पाहुणं. दोघं एकमेकाला बसल्या जाग्यावरनं गळ्यात गळा घालून भेटली. म्या मैंदाळ म्हावारलो. धोतऱ्याच्या फुलाला वास आल्यावानी वाटलं. मामानं शब्द टाकला आणि पाटला मोर मामा खरं करून दाखवणार. मामाची ती अवकळ पोर मला टिपुरा चांदण्यात दिसायला लागलेली. मला पण सारखं वाटायचं, मामा एकुलती एक लेक माझ्या पदरात घालल का? बबी मला लय आवडायची, पण कधी जाईल तवा बबीचं आणि माझं कधी पटलंच नाही. लय भांडखोर पोरगी. आता हुशार झाली असेल म्हणा, तवा ती बारकी होती. जेवण कधी झालं त्या विचारात काही कळलंच नाही. मध्यान रात झालेली. पाटलाचा निरोप घेऊन घराकडे निघालो. गाव सारं गाढ झोपलेलं. राखणीची कुत्री केकाटत होती. घरापातूर येऊस्तोवर मामा काय बोललं नाही. मिलिटरीतली झिंग मामाला चांगली झिंगलेली. म्या पण काय न बोलता झोपून टाकलो. झोप कुठं लागत्या. मामा नशेत बोललं का खऱ्यानं म्हणालं कोणचं समजायचं. रानात चुकल्यावानी रातभर बबी डोळ्यामोरनं अजाबात जात नव्हती. लय देखणी. अक्षी चार गावात देखणी पोरगी कुठंच मिळायची नाही. डॉक्टर मामलेदार बघितल्यावर खुळे होतेली. असं देखणं रुपडं मामा मला द्यायला कसं तयार झालं. डोकं अजिबात काम देत नव्हतं. दुसऱ्या दिवशी 10च्या गाडीनं म्या, मामा, पाटील अशी 10-12 माणसं कागदाला तालुक्याला गेलो. चुलत्यानं समदा पैसे व्यवहारात ठरलेला समदा कागद झाल्यावर मामाच्या हातात दिलं. चहा पाणी झालं. पाटील चला बँकेत जाऊ, लागलच भाच्याच्या नावानं रक्कम दामदुपटूत टाकूया, मामा म्हणाल.
पाहुणं तुम्ही म्हणताय तसं बाब्या टाकायचं का दुपटीव? पाटील म्हणाल तसा म्या होय म्हणालो. थोडं का सोडं पैसं, एक कमी 70,000. बाप जन्मात इतकी रक्कम आज तागायत बघितली नव्हती. ठेव पावती घेऊन गाव गाठलं, मात्र बबीचं चितार डोळ्यापुढनं अजिबात हलाय तयार नव्हतं. आज गाव सोडायचं होतं. येरवाळी मामा उठायच्या आत उठून डोळं चोळतच किसनाचं घर गाठलं. किसना माझा मैतर. नडीआडीला किसनानं कधीच आज तागायत नडलं नव्हतं. अजून तांबडं फुटा येळ होता. गाव साखर झोपत घोरत पडलेलं. किसनाचं म्हातारं परसाकडं जायच्या तयारीनं हातात टमरेल घेऊन बाहेर आलं. का रे बाब्या, काय झालं का? कुठं काय, किसना उठलाय का बघाय आलतो. एवढ्या येरवाळी? होय, चाललोय गावाला म्हणून सांगाय आलोय. कोणच्या र? मामाकडं कायमचा. लगा देवान डोळं उघडलं म्हणायचं. चांगलं झालं बाबा तुझं. उठव त्याला, आलोच. म्हाताऱ्याला जाम नेटलेलं, टमऱ्याला घेऊन पळालं आडोशाला. किसनाची म्हातारी चुलीपुढे काहीतरी करायला धडपडत होती. गेलो सरळ आत तर किसना घोरत पडलेला. गदा गदा मड्यावानी हलवला तसा गडी उठला. कावऱ्या बावऱ्यानं माझ्याकडे बघायला लागला. बेनं अजून झोपेतच होतं. काय झालं रे बाब्या? किसना म्हणाला. कुठं काय? काल झालेला सारा फैसला किसनाला सांगितला. मला वाटलं त्याला आनंद होईल, पण माझं गाराणं ऐकून गड्यानं चेहरा पाडलेला. मला पण मस्त वाटायचं इथंच आपल्या गावात राहायचं, लोकांच्या गावात कसं राहायचं. पण म्या तरी एकटा काय करणार? आपलं म्हणून जवळ कोणच नव्हतं. लगाच्या बाब्या, आपण बाळपणीचं मैतर, राहून ते जायचं. लगा आपलं गाव सोडून तिथं गमल का? माझ्या डोळ्यात पाणी सांडायला लागलं. भावावानी मला किसना होता. आमच्याच बुडक्यातला तो पण. माझ्याशी चुलत्याची कशी वागणूक होती ते समद त्याला ठाव होतं. गावात दिकूल आम्ही जोडीनेच फिरायचो. कोणाचं काम असू दे दोघं पार पाडायचो. किसनाला मामा बोललेला म्या सांगितलं. पैसा बँकेत ठेवला ते पण सांगितलं. दोघं गळ्यात गळा घालून रडलो. किसना जातो आता, मामा उठला असतील. लगेच निघणार आहे? बब्या पुन्हा कवाशी येशील र? लगा दोस्ताची ओळख राख म्हणजे झालं. लगा तुला इसरतोय वय. तू कधी आला तर ये, काय पण काम असू दे सरळ माझ्या पत्र यायचं. बाब्या चहा ठेवलाय र. रातचं ती म्हणत होतं पाहुणा आल्यात तुला घेऊन जायला. खरंच चाललास वे भाड्या?
होय काकी, तुम्हा समद्यांची सारखी आठवण येईल बघा. आता पातूर तुम्ही लय जीव लावला, म्या कधीच विसरणार नाही. परमेसराची माया हाय पोरा. बाळवत्यात असताना म्हातारा म्हातारी गेली. आजीनं हाडाची काडं करून मोठा केला. आता ती पण पोराचं सुख बघायला राहिली नाही. पदरानं डोळं पुसत काकी म्हणाली. किसनाने चहा आणला. दोघांनी एकटक बघत चहा घेतला. निघतो किसना, आवंड गिळत मी म्हणालो. किसना नुसतंच माझ्याकडे बघत राहिला, पालवी फुटलेल्या झाडावर वीज कोसळल्यासारखा. धन्यवाद.